स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मीचे रूप कसे आहे तर ते स्थूल पण आहे आणि सूक्ष्म पण आहे, गोचरही आहे आणि अगोचर देखील आहे. म्हणजेच डोळ्यांना दिसते आणि दिसतही नाही. वाईट शक्तींसाठी ती महारुद्र अवतार धारण करून त्यांचा नायनाट करते. तिच्या भक्तांच्या सर्व चुका पोटात घेणारी, मोठ्या मोठ्या पापांचा नाश करणारी हे देवी महालक्ष्मी, तुला नमस्कार असो. महालक्ष्मी स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही ठिकाणी शक्तिस्वरूप आहे. दृश्यजग ही तिची दृश्य शक्ती, तर दृश्यजगाचे संचालन आणि नियमन ही तिची अदृश्य शक्ती. वाईट शक्तींचा, पापाचा नाश करणारी हीच महाकाली. अशा या महालक्ष्मीस माझा नमस्कार.